नमस्कार सर. एक प्रश्न आहे माझा, कॉमन प्रश्न आहे. की जर मी तुम्हाला असं विचारलं, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी आणि नातेसंबंध याला तुम्ही कसं बघता? खास करून नवरा-बायकोचे नातेसंबंध. कारण की बऱ्याचदा आपण बघतो, आता एक मागे एक रिपोर्ट आला होता.
बरोबर.
त्या रिपोर्टनुसार एक्सटर्नल मॅरिटल अफेअर जास्त वाढलेलं आपल्याला दिसतं.
बरोबर.
आणि त्याचं 90% रिझन्स ते सांगतात की ह्या अशा सर्व काही गोष्टी.
बरोबर.
ओके. तर तुम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून नातेसंबंध आणि सेक्शुअल ॲक्टिव्हिटी याला कसं बघता?
बरोबर. कसं आहे की जितकं नवरा बायकोचं फाउंडेशन म्हणजे रिलेशन किंवा त्यांचं कम्युनिकेशन हे जितकं स्ट्रॉंग असेल, हे बेसिक फाउंडेशन आहे.
हं. हं.
हे जितकं स्ट्रॉंग असेल तितकं त्यांचं लैंगिक आयुष्य पण किंवा वैवाहिक आयुष्य हे चांगल्यात चांगलं त्यांचं जाऊ शकतं.
हं.
कारण की बऱ्याच वेळा काय होतं की नवरा बायकांच्या काही म्हणजे किरकिरी असतात, काहीतरी त्यांचे म्हणजे समज गैरसमज असतात किंवा आपसामध्ये त्यांचं बरोबर दोघांचे विचार भिन्न असतात.
हं. हं.
त्याच्यामुळे कुठं कुठं दोघांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि या दुरावा जो असतो हा हे म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटलचं रिलेशनचं मेन कारण असतं.
हं.
कारण की बरेच माझ्याकडे रुग्ण येतात तेव्हा त्यांचं एक म्हणजे नेहमी म्हणजे एक प्रश्न म्हणजे एक त्यांचं हे असतं, एक त्यांचा प्रश्न असतो की डॉक्टर साहेब मी म्हणजे घरी संबंध ठेवताना मला इरेक्शनचा प्रॉब्लेम येतो, मला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं, पण तेच मी जर मैत्रिणीकडे गेलो तर मला एकदम प्रॉपर होतं आणि माझं प्रॉपर इंटरकोर्स होतो. याला मेन कारण आहे की इथं तुमचं मैत्रिणीबरोबर जे फाउंडेशन आहे, जे रिलेशन आहे, ते तुमच्या घरगुती म्हणजे तुमच्या पत्नीबरोबर जे फाउंडेशन आहे त्याच्यापेक्षा इतकं स्ट्रॉंग आहे. तर हे जे फाउंडेशन जे असतं, जे रिलेशनचं फाउंडेशन आहे, हे जितकं बॉन्डिंग तुमचं स्ट्रॉंग असेल तितकं चांगलं. पण त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत पण घ्यावं लागते. कारण काय आहे की तुम्हाला सकाळपासून जेव्हा तुम्ही घरामध्ये असता तेव्हापासून तुम्हाला तुमच्या तुम्ही पार्टनरला तुम्ही कसं हाताळता, त्यांना केव्हा हग करता का, केव्हा त्यांना I love you बोलता का तुम्ही, केव्हा त्यांना म्हणजे त्यांचे बर्थडे वगैरे वगैरे त्यांची आठवण ठेवता का, काही त्यांना एकदम अचानक तुम्ही काही गिफ्ट देता का, या सगळ्या गोष्टीवर आपलं म्हणजे जे नवरा बायकोचे फाउंडेशन असतं डिपेंड असतं आणि ते तुम्हाला बेडरूमवर दिसून येतं. जितकं चांगलं फाउंडेशन तितकं तुमचे बेडरूममधले रिलेशन चांगले असतात. जितकं वीक फाउंडेशन असेल तितकेच तुमचे बेडरूममध्ये रिलेशन वीक होऊ शकतात. तर फाउंडेशनला किंवा रिलेशनला किंवा कम्युनिकेशनला खूप महत्त्व आहे. तुम्ही थोडं समजून घ्या, कारण की प्रत्येक स्त्रीचं त्यांचं म्हणणं एकच असतं की मी जे काही बोलते ते तुम्ही ऐकून घ्या आणि खरोखर ते ऐकावं लागतं आणि ते पण कान लावून तुम्ही ऐकायचं, कान लावून ऐकायचं आणि ते त्याच्यावर काय सोल्युशन आहे तेव्हाच्या तेव्हा त्यांना सोल्युशन देऊन टाकायचं. तर तुमचे वाद निर्माण होणार नाही, काही होणार नाही आणि कुठेही तुमचे म्हणजे पावलं एक्स्ट्रा मॅरिटलकडे जाणार नाही. तर सेक्स हा जो विषय आहे हे बॉन्डिंग आहे, हे फेविकॉल आहे. नवरा बायकोचं जितकं चांगलं बॉन्डिंग असेल, जितकं चांगलं सेक्च्युअल त्यांचं लाईफ असेल, तितकं त्यांचं बॉन्डिंग चांगलं असू शकतं आणि तितकं त्यांचं रिलेशन पण चांगलं असू शकतात, त्यांचं म्हणजे बाकीचं आयुष्य पण किंवा जर सक्सेस रेट पण चांगला असू शकतो.